नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन 2022-23 तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार पाहूया सदरची तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी उमेदवारांच्या मूळ कागदपत्र पडताळणी, वैद्यकीय तपासणी व चारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता या व्हिडिओद्वारे आपण पाहत आहोत की कशा पद्धतीचे कट ऑफ गेलेले आहेत ते पाहूयात आपण. संपूर्ण सूचना या ठिकाणी उमेदवारांना देत आहे. या ठिकाणी ओपन जनरलचा जो कट ऑफ आहे, ओपन जनरल आता या ठिकाणी ओपन जनरल लागलेले आहे जवळजवळ ओपन जनरल 174, 95, 97 फिजिकल, 77 रिटन. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे SC. SC कॅटेगरीमध्ये SC general, SC selection list. त्यानुसार या ठिकाणी SCचा जो कट ऑफ गेलेला आहे, SC general तो गेलेला आहे 170वर. नंतर वेट लिस्ट आहे. त्यानंतर ST provisional selection list. या ठिकाणी ST जनरलचा 166 लागलेला आहे, 95, 71. त्यानंतर ST waiting आहे. Select list DTA general, DTA general या ठिकाणी लागलेला आहे 171. त्यानंतर पुढचा आहे NTB general. NTBचा जनरलचा या ठिकाणी लागलेला आहे 172, 172 कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर NTB general लागलेला आहे. त्याच्यानंतर पाहूया NTC general या ठिकाणी 174 आहे, 97 प्लस 77. त्यानंतर NTD selection 169, 97 72. NTD लागलेला हा. त्याच्यानंतर NTD waiting. SBC लागलेला आहे 171, 171. OBC, आता OBCचं या ठिकाणी, OBCचं या ठिकाणी जनरल लागलेलं आहे 175, OBC 175 लागलेला आहे. OBCच्या नंतर SEBC जनरलचं लागलेलं आहे या ठिकाणी. SEBC general 170 लागलेलं आहे. SEBC general 170 लागलेला आहे. EWS general या ठिकाणी लागलेला आहे 170. EWS general या ठिकाणी लागलेले 170. आणि खाली ही प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट आहे EWSची. त्यानंतर आपण पाहूयात सर्वात ओपनचं थोडंसं ही काही चुकी झाली असल्यास मला क्षमा करावी, कारण ओपनचं कॅटेगरीचं पाहिलं का कोणतं ओपन जनरल आपण या selection list open general sorry जे आधी चुकी झाली ते आपल्याला स्टार्टिंगला, त्यानुसार आपण ओपनचा पुन्हा एकदा पाहत आहोत. ओपनचा या ठिकाणी 180 गेलेला आहे जनरलचा, ओपन 180 आहे जनरल, 95 प्लस 85.
आणि खालची जी होती ती वेटिंग लिस्ट आहे. अशा पद्धतीनं धुळे SRPFचा कट ऑफ लागलेला आहे. किती ओपन जवळ डायरेक्ट 180वर सिलेक्शन आहे या ठिकाणी. त्यामुळे जर आपणास विद्यार्थी मित्रांनो ही PDF हवी असल्यास आपण दिलेल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी PDFची लिंक दिलेली आहे ते लिंकवर जाऊन आपण ती पाहू शकता. त्यानुसार आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की कशा पद्धतीने उमेदवारांना मार्क आहे. Thank you, धन्यवाद.